काय म्हणता मग अश्विनी बाई?
काय नाही.
कुठं चाललाय?
गावात.
गावात बाई?
हा, जाऊ का?
अरे एकटेच?
मग माझी एकटीच काम आहे ना, मग एकटीच चालले.
लय कष्ट करता राव तुम्ही.
नाही, कामं केली पाहिजेत ना.
कामं केली पाहिजे, पण माणसानं जरा स्वतःकडे बी लक्ष दिलं पाहिजे.
असं आहे, नाही देऊ देऊ.
हा, आमचं काम होतं गावातच.
अच्छा.
हा, दिसलं म्हणलं आता तुम्ही योगा योगाने दिसून आला रस्त्यात.
हा.
नाही तसं आपण कोणासाठी थांबत नाही बरं का.
अच्छा.
पण आता आहेच तुम्ही तर चला मग सोडतो तुम्हाला गावापर्यंत.
नाही नको, जाते मी माझी.
<laughs> अहो त्याला काय, आम्ही काय लांबचं आहे का बाहेर गावचं का दुसऱ्या देशातलं, हा का पाकिस्तानातून आलोय काय आम्ही? बसायला का सोडतो तुम्हाला? <laughs>
नाही कशाला, मी माझी पायाने चालत चालत जाते. असू द्या,
अहो मग पायानेच चालतो माणूस का, आम्ही काय सर्कस मध्ये काय हाताने चालायला?
<laughs> राहू द्या, मी माझी जाते.
<laughs>
नको मला तुमची म्हणजे लिफ्ट बिफ्ट नको, मी माझी जाते, असू द्या.
अहो लिफ्ट कुठे आहे आपली? साधी गरीबाची दोन चाकाची गाडी आहे. बसायचं माणसाने 5 मिनिटात गाव येते. असं शिकायला आली तर शिकस्तवर गाव येते.
पण मला नाही ना बसायचं तुमच्या गाडीवरती, मी माझी जाते ना. काय बळजबरी आहे का तुमची? हे बघा, मी माझी जाते ना, पण कशाला, पण मला नाही यायचं तुमच्या गाडीवरती.
अहो पण तुम्हाला आवर्जून सोडवाय नाही येते मी. म्हणलं गावात आपलं काम आहे, थोडंफार तुमची मदत करावा.
दुसरी कुणाची तरी मदत करा, माझी नका करू. कसं आहे, मला कुणाच्या मदतीची कधी सवय नाही आणि मला पाहिजे पण नाही मदत कुणाची. मी माझी जाते. ओके.
अडचण काय नेमकी तुम्हाला? हा? काय आमच्या गाडीला काय गोचिडचे टाकलाय का? हा का पिसवा बिसवा झाल्यात? अहो, तुम्ही म्हणत असाल तर आता पंपानी बसा बसा औषध मारतो, गाडी धुवून आणतो तुमच्यासाठी.
अहो पण नका माझ्यासाठी करू, मी माझी जाते. काय बळजबरी आहे का तुमची? तीनदा तीनदा तेच तेच काय गाणं लावलंय तुम्ही?
हे बघा असं मोठ्याने काय ओरडता तुम्ही? हा त्याला काय,
मग तुम्हाला हळू आवाजात सांगितलेलं, प्रेमात सांगितलेलं समजत नाही, मग ओरडावंच लागेल ना मला.
अहो भांडायसाठी कुठं आलोय आम्ही? अहो दिवस निघून जातात पटकन ना. आहात
रस्त्याने दुसरे माणसं आहेत, त्यांना न्या ना, जा ना.
तसं नाही, आजचा दिवस बी चांगला आहे. हा तुम्ही गुलाबी साडी, आम्ही गुलाबी शर्ट. हा तसं आहे, माणसाचं योग जुळून येतात हो.
बुद्धिभ्रष्ट झाली, गुलाबी साडी घातली, मला काय माहिती आहे का नाही. हे बघा, मी तुम्हाला शांततेत सांगते, तुम्ही तुमचे जा, मी माझी जाते, ठीक आहे?
अहो पण काय फरक पडतोय का आमच्या बरोबर गावात आले नी? हा नाही, तुम्हाला माझ्या बरोबर यावंच लागेल. मला बी गावातल्या लोकांना दाखवायचंय, हा आपल्या गाडीवर बी याला बाई बसू शकती, ती बी देखणी बर का. <laughs>
दुसऱ्या बाया बसवा ना, मला नाही बसायचं.
आम्ही देखणी म्हणलो, तुम्ही समजूनच घे ना आमचं म्हणणं.
आणि मी देखणीच नाही. कोण म्हणलं मी देखणी? अजिबात नाही. नंबर बिंबर लागला असेल, मी अजिबात देखणी नाही, चौना चौथा आहे मी. हे बघा, मला माझं जाऊ द्या ना. कशाला सकाळ सकाळ कशाला डोक्याचा भाजी बाजार करताय?
अहो काय गाडी काय आमची फक्त वाढवायसाठी काय? हा कधीतरी बसत जा, आमची बी होऊ द्याला का गावात.
मग गाडी गावात घेऊन जा आणि तिथे शिटवायची चालू करा, 10-10 रुपये.
मग गावातल्यांना कळन.
अहो, पैशात जी मजा आहे ती फुकटात आहे का? तुम्ही सांगा बरं मला. हा.
अरे बाबा, पण मला फुकट बी नाही बसायचं, पैसे देऊन बी नाही बसायचं, मला नाही बसायचं तुझ्या गाडीवरती.
अहो, गाडीवर नका बसू, पण तिथपर्यंत येतान का नाही? हा, तुमचं म्हणजे असं आहे बरं का, आमचं लक्ष असते तुमच्याकडं आणि तुमचं लक्ष असते भलतीकडे.
<laughs> भलतीकडं ना.
हा.
हे बघा, उगं मी आरडाओरडा करीन, परत गावातले वस्तीवरचे गोळा होत्या आणि म्हणत्यान काय चाललंय आरडाओरडा. उगं तुमची चव जायची, माझी तर जाणार नाही, हाताने तुमची चव जाईन, त्याच्यामुळे डोक्यात जाऊ नका. मला माझं जाऊ द्या, तुम्ही तुमचं जिकडे चालले तिकडे थोबाड बंद करा आणि गप जा.
आरडाओरडा करायचं काय? लोकांना माहिती आहे आमची सहकार्याची भूमिका असती, कायम सहकार्य करतो आम्ही तुम्हाला.
तुम्हाला गाडीवरच नाहीच आहे ना?
हा.
त्या तिकडे पुढे गेले ना सरळ 2 किलोमीटरवरती माझ्या बहिणीचं घर आहे, तिला घेऊन जा.
हा.
4
पण मला तुम्हालाच न्यायचंय, काय अडचण काय?
माझीच बहीण आहे ती, 6 वर्षाची, जा घेऊन तिला फुकट.
नाही, एक काम करा, तुम्हाला नाहीच बसायचं गाडी आमच्या?
हा नाही
नाहीच बसायचं ना, मी चालत येतो तुमच्या बरोबर. चला. <laughs> त्याला काय, दोघं मिळून चालत जाऊ. हा.
भाऊ, तुम्ही तुमच्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. गावातलं काम कॅन्सल, नाही जायचं मला गावात, मी चालले घरी माझ्या परत. Bye bye.
अहो असं काय करता?
नाही यायचं मला, चालत बी नाही यायचं तुमच्या बरोबर, चालले मी माझी घरी आता.
कसं आहे, माणसाने थोडीफार मदत करावं म्हणलं ना की लोक अशी करतात. चला, तुम्ही नाही तर निदान वाढ घेऊन जातो, तुम्ही नाही तर म्हैस खुश आमची, त्याला काय होते. <laughs> वाढ आहे का?